नमस्कार, मी चंदन गायकवाड पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. सासवड येथे संत शिरोमणी सावता महाराज पुण्यतिथी सोहळ्याची काल्याची कीर्तन सांगता. सासवड, तालुका पुरंदर येथील सोनोरी रोडवरील श्री संत शिरोमणी सावता महाराज मंदिरात पुण्यतिथी निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताह व सावता महाराज चरित्र पारायण दिंडी सांगता समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. आज 23 जुलै रोजी पहाटे मंदिरात सावता महाराज यांना अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर आरती होऊन ह.ब.प. गोरक्ष महाराज सुतार यांच्या काल्याच्या कीर्तनाने संत शिरोमणी सावता महाराज पुण्यतिथी सोहळ्याची सांगता झाली. 21 जुलै रोजी सकाळी ह.ब.प. सखाराम लांडगे यांच्या हस्ते कलशपूजनाने अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संत सावता महाराज यांच्या मूर्ती पुष्पहार अर्पण करण्यात आले. व्यासपीठ चालक म्हणून ह.ब.प. सुभाष कुंभारकर यांच्या हस्ते वीणा पूजन करण्यात आले. तसेच ह.ब.प. सुभाष महाराज कुंभारकर यांचे प्रवचन होऊन ह.ब.प. दशरथ महाराज कातबाने यांचे कीर्तन झाले. रात्री सासवडच्या हनुमान मंडळ यांनी हरिजागर केला. 22 जुलै रोजी विजय महाराज अधिकारी यांचे प्रवचन व स्वप्नील महाराज काळाने यांचे कीर्तन झाले. उदाचीवाडी येथील विठ्ठल प्रासादिक भजनी मंडळ यांनी हरिजागर केला. समस्त कुंभारकर परिवार यांच्या वतीने महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. ह.ब.प. सुभाष कुंभारकर व वकील भगवान होले यांनी हार्मोनियम साथ दिली, तर पिंगोरीचे प्रथमेश शिंदे यांनी मृदुंगाची साथ दिली. यावेळी नीरा मार्केट कमिटीचे माजी सभापती नंदकुमार जगताप, सुधाकर गिरमे, गिरीश केदारी, अशोक लांडगे, वामन भोंगळे, अशोक भोंगळे, तुकाराम गिरमे, रवींद्र क्षीरसागर, गेणबा बोरकर, गुलाब कुंभारकर, संजय चौरे, मधुकर गिरमे, किसन महाराज चव्हाण, माणिक जगताप, गंगाराम गाडेकर, दत्ता कोळेकर, सदाशिव खेडेकर, नामदेव कुदळे, बबन झेंडे, सोमनाथ मोरे आदी उपस्थित होते. अरविंद म्हेत्रे यांनी आभार मानले. ह.ब.प. सखाराम लांडगे, अर्जुन लांडगे, गुलाब लांडगे व देवराम लांडगे यांनी श्री संत शिरोमणी सावता महाराज पुण्यतिथीचे तसेच महाप्रसादाचे आयोजन केले. धन्यवाद.